Bye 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 bye.
Bye bye. तर मित्रांनो, आपण दशरथला घेऊन हॉस्पिटलला चाललेलो आहोत. तर जाण्यापूर्वी देवाचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. याला कपडे तर आपण दिलेले आहेत, नवीन कपडे आजच आणलेत. पिवळा शर्ट आणि पिवळी पॅन्ट त्याच्या आवडीप्रमाणे. त्याच्यानंतर देवाचा गंध लावूया, आशीर्वाद घेऊया आणि जाऊया. ओके कसं वाटतंय?
ओके.
पाया पड देवाची, चल
पाया पडा पाया पडा. हा
पाया पडा देवाचे. विठ्ठला पांडुरंगा, मी चाललोय दवाखान्याला, लवकर बरं होऊ दे, बरं होऊ दे म्हण.
इतळा पांडुरंगा पाया पडा. मी चाललंय दवाखान्यात. ओके. बा हो दे.
तर मित्रांनो, दशरथच्या हॉस्पिटलच्या ट्रीटमेंटसाठी आपण आता दशरथला हॉस्पिटलला घेऊन चाललेलो आहोत. त्याला इंजेक्शन देणं असेल किंवा शॉक देणं असेल, ह्या दोन्ही ट्रीटमेंट आज त्याच्यावर होणार आहे. व्हिडिओ तुमच्या भेटीला आणतोय, कारण याच्या पुढचा पण व्हिडिओ तुमच्या भेटीला येणार आहे. तर दशरथला हॉस्पिटलला घेऊन चाललोय. तर तुम्हाला हे व्हिडिओ काढण्यामागचा एवढाच संदर्भ आहे आणि एवढाच मुद्दा आहे की याला शॉक दिल्यानंतर किंवा इंजेक्शन दिल्यानंतर याला सगळ्यात जास्त तुमच्या आशीर्वादाची आणि देवाची कृपेची गरज असणार आहे. तर त्याच्यासाठीच फक्त तुम्ही काय करा, देवाचरणी ईश्वराचरणी प्रार्थना करा त्याच्यासाठी, आणि त्याला इंजेक्शन वगैरे दिल्यानंतर बरं वाटू दे, छान वाटू दे, एवढी देवाचरणी प्रार्थना करा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हे रत्नाचा भरा तुझ्या जोडे कोमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर भूषण सर्वदुर्गा वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा पाय सजना, संकष्टी पावावे मिळावे कंठे, काचे पीतांबर कस्तुरळाची, देव तुम्हाला मी होई भेटी, गरुड हनुमंती पुढे उभराती. जय देव जय देव जय पांडुरंगा जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राही वल्लभ पाही धन्य बाळा देव पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई बोलावा डावीच्या वंदावा पायीच्या वंदा जय देव जय. घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आलिंगन भुजे भावे ओळीन म्हणे नामा. ठळ रुक्माई ठोबा रुक्माई ठळ रुक्माई ठोबा रुक्माई ठोळ रुक्माई ठोबा रुक्माई. अकल्पाविषयी व्हावी तया कुळा माझ्या सकळ हरीच्या दासा कल्पनेची बांधण पाहिन संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा बाळाना बापू व्हावी माझ्या
Bye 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 bye
Bye bye tata.
tata.
Bye bye tata.
चल जायचं. घाल चप्पल, घाल चप्पल. घातली का
घातली.
नीट? तर मित्रांनो, दशरथला घेऊन आपण सध्या हॉस्पिटलला निघत आहोत. लवकरच आहे, सकाळ सकाळ यायला सांगितलेलं, कारण लोकेशन अजून कुठल्या हॉस्पिटलला करंटची मशीन अजून ते कन्फर्म झालं नाही. तर इंजेक्शन द्यायचं आहे, इंजेक्शन दिल्यानंतर शॉक द्यायचा आहे आणि 12 तास काहीतरी त्यांनी अंडर ऑब्झर्वेशन ठेवायला सांगितलेलं आहे. कमी जास्त काय तिथं गेल्यानंतर BP वगैरे चेक करून तिथला विषय कळणार आहे. तर ECG वगैरे काढायचा आहे आणि 1-2 रिपोर्ट अजून काढायचे आहेत. तर ते तिथं गेल्याशिवाय ॲक्च्युअल विषय कळणार नाही. पण तिथं गेल्यानंतर काय होणार आहे काय नाही होणार आहे याची जे काही अपडेट आहे मी पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढं सांगतोय की आश्रममध्ये आलो, सकाळी दशरथला कपडे घातले, देवपूजा केली आणि आता आम्ही डायरेक्ट इथनं निघतोय. मी आणि डॉक्टर आणि Dashrath आम्ही तिघंजण या ठिकाणावरून निघतोय. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. दशरथच्या ट्रीटमेंट संदर्भात पूर्ण अपडेट मी तुम्हाला देणार आहे. त्याचा पुढचा व्हिडिओ पण लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू वॉच करा.
तुझा बॅग त्याला बॅग.
भेट त्याला, भेट येतो म्हणा लवकर.
लोक येतं माझा तुला.
हा हातात हात दे सगळ्याला. Thank you they, thank you.
Thank you.
तर आश्रममधले सदस्य हॉस्पिटलला जाण्यापूर्वी दशरथची भेट घेत आहे. चला सगळेजण एक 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 जण भेटून जावा. चला पांडुताई तुम्ही भेटला, तुम्ही जावा. चला चला, thank you द्या सगळ्यांनी. आजा संतोष भाई, चला thank you देऊ इसको. चलो ओके शांताराम, ओके चलो तुम thank you देऊ, बाय बेरे बाय, thank you दे त्यांना, त्यांना thank you दे. तर मित्रांनो एक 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 जण या, चला तुम जाओ अभि तुम पुढे या, चला कोळपेना या तुम्ही सगळे एक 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 जण या. तर मित्रांनो जाण्यापूर्वी सगळ्यांचं प्रेम, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन जाणं गरजेचं आहे. या सर्व अनाथांचं प्रेम आशीर्वाद घेऊन निघूया. तुमचं प्रेम आशीर्वाद तुम्ही दवा तुमच्या घरात, तुमच्या देवघरात बसून प्रार्थना करता हे मला माहीत आहे.
आणि फिरायला जायचं ना.
असंच प्रार्थना करा, कारण जाऊन येईपर्यंत माझ्या तर जीवात जीव नाही, तर ह्या बिचाराला काय बरं वाईट होऊ नये.
अय्यो अय्यो अरे मुका जाता घेती मुका घेतला बाबा, जाता घेती मुका घेतला, जाता घेती लगेच.
चला मग जातो मग घेऊन त्याला. जायचं का?
तुला जायचं जायचं.
चल मित्रांनो, वेळ न घालवता सगळ्यांना भेटतो आणि इथनं निघतो आणि पुढचा व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, कारण एक अनाथाचा जीव वाचवण्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न चालू आहे.
राम कितना राम कितना इतना राम कितना है.
रामकृष्ण हरी. विठ्ठला. रामकृष्ण हरी.
चांगलं होऊन येऊ दे टकाटक.
टका टक.
ओके, येणार येणार.
ये ना.
चला, वेळ न घालवता त्यांची सगळी भेट करून देतो आणि पुढे निघतो मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्याला भेटून झालेलं आहे. आश्रममधनं बाहेर पडतोय आणि डॉक्टर यायला लागलेत आतमधनं. दशरथला घेऊन हॉस्पिटलला आता निघतोय. व्हिडिओचं पूर्ण अपडेट तुम्हाला देत आहेत, कारण प्रत्येक क्षणोक्षणी तुम्ही माझ्यासोबत असणं गरजेचं आहे. काही जण पाठीशी आहेत, काही जण समक्ष येतील आणि तुम्ही सर्वजण आपल्या पाठीशी आहात, ह्याच्यात खूप मोठं समाधान आहे, खूप मोठा आशीर्वाद आहे तुम्ही सगळ्याचं. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, कारण आज जो Dashrath हॉस्पिटलला चालला आहे हे केवळ आणि केवळ तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. वेळ न घालवता गाडी पण आणलेली आहे, Dashrath हॉस्पिटलला आपण घेऊन जाऊया. बसा गाडी, चला. इथं इथं बसला का?
बसला.
जायचं का? चला. तर मित्रांनो, Dashrath असं ओकेमध्ये गाडीमध्ये बसलेला आहे. तर जाऊया, निघायला वेळ न घालवता. तर आपल्या संस्थेचं नाव बीइंग ह्यूमन पंढरपूर, माणूस म्हणून एक हात मदतीचा. जर ह्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत कोण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे समाजकार्य चालतं फक्त यूट्यूबच्या माध्यमातून. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तर मित्रांनो, Dashrath आणि मी गाडीत येऊन बसलोय. डॉक्टर पण एक 5 मिनिटात येतील आणि जातोय आपण आता दशरथला घेऊन. कारण प्रत्येक गोष्टीची तुम्हाला अपडेट का देतोय, कारण ह्याची जी ट्रीटमेंट चालू आहे तुमच्या मदतीनं आणि एक देव माणसाच्या मदतीनं, ज्या देव माणसानं त्यांचं नाव जाहीर करायला आपल्याला सांगितलं नाही, तर त्या देव माणसाच्या मदतीनं आणि तुमच्या सर्वांच्या मदतीनं ह्या दशरथचा आज खर्च होतोय पूर्ण हॉस्पिटलचा. तर आजचं ट्रीटमेंट झाल्यानंतर अजून 4 ट्रीटमेंट बाकी राहत आहे त्याची, आणि पर ट्रीटमेंटला 50-55 हजार रुपयाचा खर्च येतो. येणं जाणं आपण काय याच्यामध्ये धरत नाही आहे, पण येणं जाणं धरून लांब जाते, पण जे खर्च होतंय दशरथचं जीव वाचणं महत्त्वाचं आहे. त्याच्या आईवडिलांनी जरी त्याला बेवारस अवस्थेत मरण्यासाठी सोडलं असलं तर आपण त्याला मरण्यासाठी सोडू शकत नाही. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो. एक अनाथाचा जीव वाचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे आणि जेवढं शक्य आहे तेवढं मी मला स्वतःला झोकून दिलेलं आहे, कारण ह्याचं वय 19 आहे, ह्याचं वय जास्त नाही आहे आणि याला एवढ्या लवकर मी मृत्यूच्या दारात जाऊ देणार नाही. तर जेवढं प्रयत्न आहे तेवढं मी करणार, बाकीचं तर तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी आहात, त्याला मला पूर्ण अनुभव खूप छान वाटते. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा.
तर मित्रांनो, गादेगावमधनं आपण सध्या बाहेर पडतोय, तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा, कारण आज हॉस्पिटलमधनं निघत असताना विठ्ठल रखुमाईची मूर्तीसुद्धा आपल्यासोबत आहे आणि आपण आता सध्या गादेगाव सोडून निघत आहोत आणि लवकरच हॉस्पिटलला पोहोचतोय. जेवढी शक्य आहे तेवढे अपडेट तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो, पुढचा व्हिडिओ पण लवकरच तुमच्या भेटीला येईल. या नाश्ता करू, हळूहळू थांब इकडे. तर मित्रांनो, नाश्ता करायला थांबलोय टोल नाक्याच्या अगदी जवळच या ठिकाणी नाश्ता करायला थांबलोय. तर नाश्ता वगैरे करू आणि नाश्ता करून निघूया. करा नाश्ता, शर्ट खाली कर, नाश्ता करायचा का?
काय ते? काय ते?
चल. तर मित्रांनो, या नाश्ता करायला इडली आणि मिसळ पाव हे दोन्ही घेतलेलं आहे. सकाळ सकाळ थोडं नाश्ता करावं म्हटलं, या नाश्ता करायला. पुढचे पण अपडेट तुम्हाला देत राहणार आहे, कारण समाजकार्य करत असताना बऱ्याच अशा गोष्टीला सामोरे जावं लागतं, पण सामोरे जात असताना तुमच्या सर्वांची सोबत मला खूप गरजेचं आहे. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, हॉस्पिटलची पण डिटेल मी तुम्हाला देणार आहे. तर या नाश्ता करायला व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो, पुढचे डिटेल मी तुम्हाला आणखी देणार आहे. तर Dashrath भाऊ नाश्ता करायला लागलाय, इडली झाली, तर त्यानंतर मिसळ पाव झाला, आता पुरी भाजी वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे, चहा घेतोय Dashrath, पिकी चहा.
मिसळ 320, 320 ना 360.
तर चहा वगैरे घेऊया आणि पुन्हा आपली गाडी, आपली टार्झन आपली वाट बघते पुढच्या प्रवासासाठी. तर निघूया, वेळ न घालवता चहा वगैरे घेतोय आता Dashrath, चहा पिऊन आपण निघूया. तर चला, छानपैकी नाश्ता वगैरे झालेला आहे भाऊचा, चहा वगैरे पेलय, वेळ न घालवता मस्तपैकी आपण बडीशेप वगैरे खाल्लेले आहे. तर हॉस्पिटलला निघूया. बसा चला Dashrath भाऊ. तर Dashrath गाडीत बसलाय. काय कसं काय नियोजन?
काय नाही, आता आपण त्यांचा नाश्ता वगैरे हेवी नाश्ता याच्यासाठी दिला आहे, कारण की शॉक ट्रीटमेंट नंतर तो 8 ते 10 तासासाठी म्हणजे ॲनेस्थेशिया दिल्यानंतर हे असणार आणि इंजेक्शनमुळे आणि शॉक ट्रीटमेंटमुळे आहे ना, तर त्याचं स्पायनल कॉर्ड जे आहे ते पूर्ण शून्य राहणार आहे.
बर बर,
तर त्याच्यामुळे संध्याकाळपर्यंत ते हे आहे, त्यामुळे आपण आता हेवी नाश्ता घेतलेला आहे त्याचा.
चला निघायचं मग. ओके चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. निघतोय आपण डायरेक्टली आता, आणि कशा प्रकारे डॉक्टर दशरथची ट्रीटमेंट होणार आहे तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुमच्या भेटीला आणतो. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, मानाचा रामकृष्ण हरी.